dehu गावातून मोठी बातमी समोर येतेय. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज ह भ प shirish Maharaj more यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे. dehu गावातील राहत्या घरी shirish Maharaj more यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं सांगितलं जातंय. आर्थिक विवंचनेतून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याचं पोलिसांनी सांगितलं. सध्या dehu रोड पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरीष महाराजांनी नवीन घर बांधलं होतं. तेथे ते आपल्या परिवारासह राहत होते. मंगळवारी रात्री शिरीष महाराज वरील खोलीत आराम करण्यासाठी गेले होते. सकाळी साडेआठ वाजल्यानंतरही ते खाली आले नाही. त्यामुळे घरातील सदस्यांनी वर जाऊन दरवाजा वाजवला, पण आतून कोणताही प्रतिसाद येत नव्हता. त्यामुळे दार तोडण्यात आलं. shirish Maharaj more यांनी पंख्याच्या हुकाला उपरण्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं आढळून आलं. प्राथमिकदृष्ट्या आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्याचं देहूरोड पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. या घटनेनं dehu गावावर शोककळा पसरली आहे.